Maharashtra चा सहभाग अधिक मोठा आहे आणि Maharashtra चे एकवीस जिल्हे आज भिंतली जत्रेमध्ये सहभागी झाले. दिवसेंदिवस महिला बचत गटाचा सहभाग वाढतोय. यंदाच्या वर्षी तीनशे एकवीस महिला बचत गट याच्यामध्ये सहभागी झाले आणि गेल्या तीन चार दिवसामध्ये जवळपास पावणे दोन कोटी रुपयाची विक्री आज या ठिकाणी आली. कालपर्यंतची जी माहिती आम्ही घेतली, साधारणतः नव्वद हजाराच्या आसपास लोकांनी या ठिकाणी भेटी दिल्या, ग्राहकांनी भेटी दिली. आणखी एक वैशिष्ट्य हे दिसतंय की महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा औत्सुक्य जत्रेबद्दलचं वाढत गेले आणि अनेक महाविद्यालय याच्यामध्ये आज या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. कलाकार यांचाही सहभाग याच्यामध्ये आहे. मग ते आदिवासी कलाकार असतील, गजनृत्याच्या संबंधीचे कलाकार असतील, सनई, चाफा, हलगी, वादन, वाजून, नंदीबैल, ज्योतिष, दोन पथक आणि साधारण इथले समाजभूमी यांचं भिंतली नृत्य ग्रुप या सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये आहे. हे सगळं आयोजित करण्याचं महत्त्वाचं काम कृषी विकास प्रतिष्ठान बारामती आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांचं याच्यामध्ये ही सगळी जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. आणि आनंदाची आणखी एक गोष्ट अशी की काही औद्योगिक ग्रुप, काही कंपन्या यांचा याच्यामध्ये सहभाग आहे. मग त्याच्यात नांदेड सिटी असेल, फेरर असेल, बारामती ॲग्रो असेल, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल, भारत फूड असेल, चंदूकाका सराफ गोविंद दूध, बँक ऑफ Maharashtra अशा अनेक कंपन्या, व्यावसायिक आज याच्यामध्ये सहभागी झालेली आहे. या सगळ्यामधून आणखी एक गोष्ट मला यावेळी जाणवली की जे प्रॉडक्ट या ठिकाणी आणले जातात तयार करून, त्याच्यामध्ये नवीन नवीन छोट्या कंपन्या तयार व्हायला लागलेल्या आहेत. त्या लहान सहान गावातनं तयार झालेल्या आहेत आणि त्या कंपन्या तयार करणं, चालवणं आणि उत्पादन करणं याच्यामध्ये महिलांचा प्रचंड सहभाग आहे.
आणखीन एक वैशिष्ट्य यावेळी दिसतं की जो पदार्थ तयार करतात त्याची गुणवत्ता दिवसेंदिवस सुधारते. आणि यावेळेला आणखीन एक गोष्ट बघायला मिळाली की पॅकेजिंग, म्हणजे एखाद्या गोष्टीचं आंतरराष्ट्रीय फार पातळीवरचं प्रॉडक्ट असेल त्याचा जो पॅकेजिंगचा दर्जा आहे तो पॅकेजिंगचा दर्जा आज या ठिकाणी अनेक बचत गटांनी आपल्या प्रॉडक्टच्या माध्यमातून दिसतोय. आणि त्यामुळे गुणवत्तेच्या संदर्भातली उंची त्याच्या प्रत्येक बचत गटाची, त्यांच्या प्रॉडक्टची ही दिवसेंदिवस वाढते. आणि या सगळ्या गोष्टीच्यामुळं मला असं दिसतंय की हे कधी शक्य आहे, एक याच्यामध्ये प्रोत्साहन दिलं हे महत्त्वाची गोष्ट आहे, पण त्याच्याही बरोबरच बचत गटात सहभागी झालेले जे वर्ग आहेत, भगिनी आहेत, त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे हे याच्यातून स्पष्ट होतं आहे. आणि त्यामुळेच आज हे बदल हे त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत. मी या संदर्भात काही अधिक बोलायचं आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण याच्यामध्ये सुनंदा आणि त्यांच्या बाकीच्या सगळ्या सहकार्यांनी अतिशय कष्ट घेतले, त्यामुळे हे घडू शकलं, उभं राहू शकलं आणि वाढू शकलं. त्या सगळ्यांचं मी मनापासूनचं अभिनंदन करतो. आणि माझे या संदर्भातले प्रश्न किंवा काही बोलायचं होतं ते या ठिकाणी थांबवतो. आणि मुद्दा असा आहे की इथेनॉलच्या संदर्भाचं उत्पादन वाढवावं याबद्दलचा माझा प्रयत्न बऱ्याच वर्षापासून आपण केला. हा सगळा परिसर ऊसाच्या शेतीचा, ऊस, त्यापासूनचं रस, त्यापासूनचं मोलॅसिस, त्यापासूनचं ज्यूस, ज्यूसपासूनचं इथेनॉल आणि त्याच्याही पुढे जायचं आहे आपल्याला हायड्रोजनला, पण अजून आपण गेलो नाही, पण इथेनॉलपर्यंत आपण गेलो. आपल्या देशामध्ये वाहनं वाढत आहेत आणि हे ट्रान्सपोर्टच्या संबंधी शेवटी आपल्याला पेट्रोलियम प्रॉडक्ट हा आयात करावा लागतो. जगामध्ये ब्राझील आणि अमेरिका हे देश असेल तिथे पेट्रोलियममध्ये मोठ्या प्रमाणावर इथेनॉल मिक्स करतात आणि त्यामुळे पेट्रोलियम प्रॉडक्टच्या आयात ही कमी झाली, देशाचं परकीय चलन वाचतं. आणि तेच काम या ठिकाणी करण्याच्यासाठी इथेनॉलला गेले काही वर्षात आम्ही लोकांनी अतिशय प्रोत्साहन दिलं.
यंदाच्या वर्षी त्यासंबंधीची केंद्र सरकारची जी नीती आहे त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टीची कमतरता आहे. काही गोष्टीचे प्रश्न केंद्र सरकारने सोडवले, पण मुख्य प्रश्न अद्यापही शिल्लक आहेत आणि त्यासाठी केंद्र सरकारशी संबंधित विभागांशी आम्ही लोक सुसंवाद साधतोय. मी स्वतः प्रधानमंत्र्यांना, त्याच्याबरोबर श्री अमित शहा यांना या संबंधीचं सविस्तर जे काही लोकांचं म्हणणं आहे ते लिखित स्वरूपामध्ये त्यांना पाठवलं आहे. आपण अपेक्षा करूया त्याचा निर्णय लवकर होईल.
काल बारामतीमध्ये अजित पवार बोलताना असं म्हटले की शरद पवार यांनी अडोतीसाव्या वर्षी वेगळी चूल मांडली किंवा बाहेर पडले होते, बंड केलं, आम्हाला त्याच्यासाठी साठ बासष्ट वर्ष थांबावं लागलंय, आता तरी आम्हाला काम करू द्या. आम्ही सतत विनंती करत होतो, म्हणजे ते तुम्हाला विनंती करत होते की आता तुम्ही थांबा आणि आम्हाला काम करू द्या, मात्र त्यांनी तसं केलं नाही. आता कार्यकर्त्यांनी माझं ऐकावं, सगळे आमदार आणि महत्त्वाचे नेते माझ्यासोबत आहेत.
नाही, ही गोष्ट खरी आहे की गेले माझ्या मते गेले दहा ते पंधरा वर्ष बारामती आणि त्या भागात कुठल्याही कामात माझं लक्ष असत नाही. तिथे जे लोक निर्वाचित झाले, उदाहरणार्थ समजा पंचायत समिती असेल, साखर कारखाना असतील, अन्य संस्था असतील, तिथं कुणी त्या पदावर जावं, कुणी त्या ठिकाणची जबाबदारी घ्यावी, या संबंधीचा एकही निकाल मी स्वतःकडे घेतले नाही. आणि कारण माझ्या मला असं वाटतं की नवी पिढी ही पुढे येऊन या सगळ्या जबाबदाऱ्या त्या लोकांनी घेतल्या पाहिजे. आणि त्यामुळे गेल्या दहा एक वर्षामध्ये किंवा कदाचित जास्त काळात एकही जर निवड किंवा कुठल्या गोष्टीत मी लक्ष दिलं नसेल तर याचा अर्थ कुणाला काम करण्याच्या संबंधीची यत्किंचित अडथळ्याची भूमिका कुणीही घेतली नाही. जरूर करत राहावं, सगळ्यांना बरोबर घ्यावं आणि एकंदर या सगळ्या परिसराचा नावलौकिक वाढेल याबद्दलची काळजी घ्यावी. आणि लोकांनी ज्यांना निर्वाचित केलं आहे त्यांनी यामध्ये अधिक लक्ष घालावं, याच्यामध्ये माझं काही दुमत नाही.
बारामतीबद्दल बोलत नाहीये दादा, तर राष्ट्रवादी म्हणून वारंवार उल्लेख करतायत की पक्ष
नाही, असं नाही, यांचा प्रश्न बारामती यांना होता.
बारामतीत बोलले, बारामतीत बोलले, पण पक्ष म्हणून वारंवार ते म्हणतायत की आम्हाला काम करू दिलं जात नव्हतं आणि आता पक्ष म्हणून माझंच ऐकावं लागेल, असंही वक्तव्य.
ते ठीक आहे, तुम्ही कुणाचं ऐकावं याच्याबद्दल माझं पक्ष म्हणून माझा संबंध राज्यामध्ये आणि देशामध्ये नेहमी नव्या लोकांना प्रोत्साहन देण्याच्याबद्दलची काळजी मी घेतलेली आहे, त्याच्यात मला आनंद आहे.
तुम्ही आता या सगळ्या एकूण परिस्थितीनंतर स्प्लिट नंतर ते सतत असं म्हणतायत की मी अध्यक्ष आहे. दोन बंड त्यांनी जी सांगितली, म्हणजे त्यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी आता केलेलं आणि तुमचं अडतीसचं बंड, यात तुम्ही काय फरक पाहता? काही वेळापूर्वी सुप्रिया सुळे
आमच्या काळात आमचं बंड नव्हतंच. आमच्या काळामध्ये आम्ही बसून निकाल घेतला होता. यशवंतराव चव्हाण हे Maharashtra चे ज्येष्ठ नेते होते. त्यांची विचारधारा काय हे आम्ही लोकांनी लक्षात घेतलेली होती आणि त्यामुळे त्यांना स्वरूप असं काही नव्हतं. निर्णय होता, सगळ्यांनी बसून घेतलेला होता. त्याच्याबद्दल काही तक्रारसाठी काही कारण नाही. आणि आज कोणी काही केलं असेल त्याही पद्धतीची तक्रार करण्याचे काही कारण नाही. फक्त पक्ष लोकांनी ज्या पक्षाला शक्ती दिली, पाठिंबा दिला, त्याची निर्मिती कशी झाली, त्याचं संस्थापक कोण होते, या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांच्या समोर आहेत. त्यामुळे त्याच्या अधिक काही भाष्य करण्याची आवश्यकता नाही आणि त्या संबंधाचा अन्य प्रश्न इथं विचारायची आवश्यकता नाही.
सातत्यानं विरोधी पक्षाकडून आरोप केला जातो सत्ताधारी.
दोनच्या इलेक्शनला निवडणुकीमध्ये कुणी एका व्यक्तीला प्रोजेक्ट केलेलं नव्हतं. त्या निवडणुकीचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, निवडणूक झाल्यावर पक्षाची निर्मिती झाली आणि निवडणूक झाल्यावर मोरारजी देसाईंची निवड झाली. निवडणुकीच्या आधी मोरारजीभाईंचं नावसुद्धा कुठं नव्हतं आणि त्यामुळे कोणातरी प्रोजेक्ट केलं किंवा कोणातरी नाही केलं तर त्याचे परिणाम होत नसतात. लोक बदल करण्याच्या मनस्थितीमध्ये आले असतील तर लोक निर्णय घेत असतात. मला स्वतःला असं दिसतंय, देश पातळीवरचे जे निर्णय घेण्याची जबाबदारी जनमानसांच्यावरती आहे, ती संधी त्यांना ज्यावेळी मिळेल त्यावेळेला त्यांचं मत, त्यांचं मन हे स्पष्ट होईल. त्याच्याबद्दल आता भाष्य करणं योग्य नाही.
काल काही सर्वे आलेत इलेक्शनचे, काल काही सर्वे आले ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीला एकोणतीस जागा दाखवल्यात आणि महायुतीला एकोणीस अठरा एकोणीस जागा दाखवल्यात. तुम्ही कसं पाहता आता तीन राज्यांचे जे निकाल लागले त्याच्या दृष्टीनं हा सर्वे जो आहे सॅम्पल साईज सुद्धा मोठा आहे. अशा
मी काही माझं सर्वे हे नेहमी येत असतात, ते अनेक वेळेला खरे ठरतात, अनेक वेळेस ठरत नाहीत. आत्ता ज्या तीन चार राज्याच्या निवडणुका झाल्या त्याचे सर्वे असावे, त्याचे सर्वे वेगळं सांगत होते आणि तेलंगणाचा सर्वे आणखी वेगळा सांगत होता.
निकाल
पण तेलंगणाचा सर्वे जो सांगत होता त्यापेक्षा दुसरा निकाल लोकांनी दिला.
आणि तीन राज्यामध्ये जे सर्वे सांगत होते त्यापेक्षा वेगळा निकाल लोकांनी दिला. आणि त्यामुळे सर्वे हे इंडिकेशन असतं इथपर्यंत ठीक आहे, पण सर्वेवर अवलंबून राहून कुणी निष्कर्ष काढायचा नसतो असा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. तर आता जेवणाची वेळ झाली.
प्रकाश प्रकाश एक शेवटचा प्रश्न घेऊ.
साहेब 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 अ, लोकसभा
प्रकाश आंबेडकरांची प्रकाश आंबेडकर असणार आहेत India आघाडीमध्ये, त्यांनी काल डिक्लेअर केलंय अठ्ठेचाळीस जागांची तयारी करा लोकसभांची त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यात.
असं आहे की प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे, पण ही जी आमची राष्ट्रीय संघटना आहे त्या संघटनेची बैठक झाली. त्या बैठकीला मी हजर होतो, खरगे हजर होते, राहुल गांधी हजर होते, अनेक राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि त्या बैठकीमध्ये मी स्वतः खरगेंना असं सुचवलं की याच्यामध्ये आपण प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा सहभागी करून घ्यावं आणि तो तुम्ही डायलॉग त्यांच्याशी सुरू करावा. मला असं दिसतंय की उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांच्याशी काही सुसंवाद केला. याच्यातून एकत्रित काम करण्याची भूमिका त्यांनी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मान्य केली, तर त्याचं मी स्वतः स्वागत करतो आणि ते करणं आज गरजेचं आहे असं मला वाटतं.
अ, साहेब, सध्या लोकसभा निवडणुकांची तयारी सुरू आहे.
साहेब साहेब संघर्ष यात्रेवरती
अमोल कोल्हेंना आतापासूनच थेट चॅलेंज दिलं जातंय की त्यांच्या विरोधामध्ये एक चांगला पर्याय दिला जाईल आणि त्यांना निवडून सुद्धा आणलं जाईल. त्यांना तिकीट देताना मीच विचार केलेला होता, मात्र दोन तीन वर्ष होण्याच्या आतमध्येच ते राजीनामा देण्याचा विचार करतात असं उपमुख्यमंत्री म्हणतात.
यालाच धरून सर
मी स्वतः संसदेमध्ये काम करतो, कोल्हे मला त्या ठिकाणी भेटत असतात, कोल्हे त्या ठिकाणी संसदीय कामात चांगले लक्ष देतात आणि आम्ही सतत आमच्यामध्ये चर्चा असते, डायलॉग असतो. त्या डायलॉगमधून त्यांनी काही व्यक्तिगत अडचणी असू शकतात, त्याची चर्चा होते, पण अन्य कुठला तरी विचार त्यांनी कधी माझ्या कानावर घातलेला नाही. जो घातला तो मतदारसंघाच्या कामाच्या संबंधी घातला.
त्या या यालाच प्रश्न धरून होता की ते म्हणले कुणी संघर्ष यात्रा काढू द्या, कुणी पायी जाऊ द्या, काही फरक पडत नाही, आम्ही उमेदवार सगळे चेंज करणार.
ठीक आहे, प्रत्येकाचा जरूर अधिकार, प्रत्येक राजकीय पक्षाचा अधिकार आहे. त्याचा उमेदवार निवडायचे, बदलायचे, काय करायचं हा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यावर भाष्य करायचे काय कारण नाही. त्याच्यावरचे निकाल हे शेवटी मतदार घेत असतात, त्यामुळे आम्ही कोणी त्याच्यावर सांगण्याचं कारण नाही. Thank you.
सर, अनिल देशमुख परवा बोलताना असं म्हणाले की मी अ, ज्यावेळेस भाजपचे काही लोक माझ्याकडे आलेले होते आणि एक ॲफिडेव्हिट घेऊन आलेले होते, त्याच्यावर मी सही केली नाही आणि तो ॲफिडेव्हिट आहे तो धुडकावला. त्याच्याच दुसऱ्या दिवशी माझ्यावरती सीबीआयची रेड झालेली होती, असा सगळा प्रकार त्यांनी सांगितलेला आहे. तुमच्या कानावर काही
आता झालं की सगळ् सगळ्यांना माहिती आहे त्यांच्यामध्ये काय झालं, त्यांच्याकडून काय अपेक्षा करत होते, नाही म्हणल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात किती दिवस राहावं लागलं. आता नंतर सुप्रीम कोर्टाचा निकाल त्यांच्या दृष्टीने कसा लागला, या सगळ्या गोष्टी आता स्पष्ट झालेल्या आहेत. सत्तेचा गैरवापर कसा केला जातो हे त्याचं स्पष्ट झाले. मला असं वाटतं आता ज्या गोष्टी होऊन गेल्या त्याच्यात सहन त्यांना करायला लागल्या, त्याचा आता पुन्हा भाष्य करायला नको. Thank you.
साहेब, शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, गेले दोन तीन दिवस.
रेसलिंग फेडरेशन सर, रेसलिंग फेडरेशन वापस बरखास्त करण्याचा निर्णय घेतलाय. रेसलिंग फेडरेशन बरखास्त करण्याचा निर्णय घेतला. खेळाडूंनी भूमिका घेतल्यानंतर की आम्ही आता खेळ सोडतो आहे. ब्रिजभूषण सिंह यांच्या निकटवर्तीय असण्यावरनं वाद होता. सरकारने आता बरखास्त केलाय, पण.
कशाचं फेडरेशन
भारतीय कुस्ती महासंघ
नाही, ते जरा हा निर्णय घ्यायला उशीर झाला आहे.
संजय सिंह.
हा निर्णय याच्या आधीच घ्यायला हवा होता. ज्या पद्धतीनं या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये महादेशातल्या मुलींनी जे कर्तृत्व दाखवलं, जे यश मिळवलं, त्यांच्या संबंधीचं वर्तन हे अत्यंत आक्षेपार्ह आहे अशी यांच्याबद्दलची तक्रार होती. अशा घटकांच्याबद्दल यापूर्वीच निकाल घ्यायला हवा होता. असा निकाल उशिरा का घेतला त्याचं मी स्वागत करतो.